अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथील न्यायालयातील आढाव वकील दाम्पत्याची अमानुषपणे हत्या झाली असून पुन्हा एकदा वकिलांच्या संरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आलाय. या घटनेचा निषेध म्हणून गंगापूर वकील संघाच्या वतीने सर्व विधिज्ञांनी न्यायालयीन कामकाज बंद ठेवल्याचे मुख्य न्यायाधीश यांना कळवून गंगापूर तहसीलदार सतीश सोनी यांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. गंगापूर वकील संघाकडून राहुरी येथील न्यायालयातील आढाव वकील दाम्पत्याची अमानुषपणे हत्या झाली. एकोणतीस जानेवारी रोजी दुपारी वकील संघात सदर घटनेचा निषेध नोंदवून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली व तसेच वकील संरक्षण कायद्याबाबत सरकारने कठोर पावले उचलावी याबाबत चिंतन करणे गरजेचे आहे, या सर्व आशयाचा ठराव पारित करण्यात आला. तसेच वकील संरक्षण कायदा लागू करण्याबाबत शासनाने तात्काळ पावले उचलून वकिलांवर होणाऱ्या हल्ल्यांविरुद्ध प्रकरणात कठोर कायदा पारित करण्यात यावा अशा मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी गंगापूर वकील संघाचे विधिज्ञ अध्यक्ष किशोर कराळे, सचिव विशाल माघाडे, उपाध्यक्ष तुकाराम कोल्हे, महेंद्र राऊत, अविनाश कुलकर्णी, अमित बर्वे, सुशील कुमार शिराळे, व्ही खाजेकर, प्रदीप बर्डे, किशोर म्हस्के, राजेश आंबेकर, संजय भोकरे, मनोज पवार, अजहर पठाण तोडकर आदींची उपस्थिती होती. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी इब्राहिम शेख, छत्रपती संभाजीनगर. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.